संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावच्या परिसरातील हिंदू समाजाच्या 19 वर्षीय तरुणीला मुस्लिम समाजाच्या तरुणासह काही युवकांनी नियोजनपूर्वक रविवारी दिनांक 7 जुलै रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास घारगाव बसस्थानक परिसरातून नेलं. परंतु घारगाव पोलीस स्टेशनमध्ये केवळ हरवल्याची नोंद करण्यात आली आहे. या प्रकाराने हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत, तर तिचे अपहरण झाल्याचा आरोप करण्यात आला होता. परिसरात हिंदू मुस्लिम तेढ निर्माण झाला होता. शेवटी हिंदू संघटनांनी आंदोलनाचा इशारा देताच घारगाव पोलिसांनी तात्काळ संबंधित तरुणाला व तरुणीचा शोध घेत बुधवार दिनांक 10 जुलै रोजी ताब्यात घेतलं. या तरुणाबाबत घारगाव पोलीस स्टेशनला सकल हिंदू समाजाच्या वतीनं अपहरणाची तक्रार करत निवेदनाद्वारे तरुणासह त्यास अपहरणास मदत करणाऱ्यांना 2 दिवसात अटक करून त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, तर 2 दिवसात सदर मुलीचा शोध लावून तिला पालकांच्या ताब्यात द्यावं, अन्यथा पठार भागातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं जनआक्रोश मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा सकल हिंदू समाजाने व हिंदू संघटनांनी दिला होता. पठार भागातील आंबीगावच्या परिसरात रहिवाशी असलेली 19 वर्षीय तरुणी सध्या एका वसतिगृहात राहते. ती शाळेत गेली परंतु घरी परतलीच नाही, म्हणून 19 वर्षाची मुलगी अचानक बेपत्ता झाल्याची नोंद घारगाव पोलिसात करण्यात आली आहे. या दरम्यान सदर मुलीचे मुस्लिम समाजाच्या शादाब रशीद तांबोळी याने लाहीर शेख, जावेद शेख, कुणाल विठ्ठल शिरोळे यांच्या मदतीने संघटितपणे अपहरणाचा गुन्हा केला आहे. तर त्यांना गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी मदत केली असल्याचा आरोप हिंदू समाजाच्या वतीनं केला जात आहे. या दरम्यान हिंदू समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेत घारगाव पोलिसांनी मुस्लिम तरुण शादाब रशीद तांबोळी यास व हिंदू तरुणीस ताब्यात घेतलं. परंतु सदर हिंदू तरुणीचे धर्म परिवर्तन करत तिचे नाव जन्नत ठेवलं गेलं असल्याचे समोर आले आहे. हिंदू तरुणी या तरुणास सोडण्यास तयार नसून त्यांनी प्रेमविवाह देखील केला असल्याचं समोर आले. तिच्याकडे अधिक चौकशी करत असताना तिला त्रास होऊ लागल्याने आळेफाटा येथील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. तिथून पुढे मंचर येथे हलवण्यात आल्याची माहिती समोर येते. या दरम्यान हिंदू तरुणीला त्रास होऊ लागल्याने तिला घारगाव पोलिसांच्या संरक्षणात तिला उपचारासाठी खाजगी रुग्णवाहिकेतून जिल्ह्याच्या बाहेरील पुणे जिल्ह्यातील आळेफाटा येथील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथून पुढे मंचर येथे हलवण्यात आले आहे. तर तरुणास घारगाव पोलिसांनी संरक्षणात ठेवण्यात आलं आहे. या दरम्यान काही हिंदू तरुणांच्या भावनांचा उद्रेक झाल्याने पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून काही काळ पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला होता. यानंतर हिंदू समाज बांधवांनी सामंजस्याची भावना दाखवत महामार्गाची वाहतूक सुरळीत करण्यात घारगाव पोलिसांना सहकार्य केलं.
या दरम्यान हिंदू तरुणीचे मत परिवर्तन केलं असून ब्रेन वॉश केलं आहे, तर तिचे धर्म बळजबरी धर्म परिवर्तन केलं आहे. ती हिंदूंच्या हाताचे पाणी पिण्यास तयार नाही, तर पालकांशी चर्चा करण्यास तयार नाही. ती भानावर नसून तिला काहीतरी खायला दिलं आहे, तर ती शुद्धीत नाही, तिचे वशीकरण करण्यात आलं असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी व सकल हिंदू बांधवांनी केलाय. हा लव जिहादचा प्रकार असून शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी आंबी खालसा गावातील शैनेश्वर मंदिरापासून ते घारगाव बस स्थानकापर्यंत पायी मोर्चा काढला जाणार आहे. घारगाव गावासह परिसरातील गावे बंद ठेवून सर्व व्यवहार बंद ठेवून या घटनेचा निषेध करत निषेध सभा संपन्न होणार असल्याचा इशारा हिंदू संघटनांनी, सकल हिंदू बांधव व आंबी खालसा गावकऱ्यांनी दिला आहे.
मी सर्व तमाम आपल्या संगमनेर तालुक्यातील हिंदू बांधवांना व भगिनींना सगळ्यांना आवाहन करते की आज जे घारगाव इथे घडलेलं प्रकरण जे आहे, आंबी खालसा येथील आपली हिंदूंची एक मुलगी लव जिहाद प्रकरणामध्ये अडकलेली आहे. आपल्या मुलीला गळफास टाकून फसवलेलं आहे जहाद यांनी. म्हणून आपल्या मुली सुरक्षित राहावं, आपल्या मुली जर वाचवायच्या असतील तर सर्व हिंदू बांधवांनी, भगिनींनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आता जो आंबी खालसा इथून मोर्चा काढणार आहे, कोणवारी काढणार आहे? शुक्रवारी जो आंबी खालसा इथून गावातून मोर्चा घारगाव बस स्टँड पर्यंत नेणार आहे, ह्या गोष्टीचा निषेधार्थ की आपली हिंदूंची जी पोरगी लव जिहाद प्रकरणात अडकली, जिहाद यांनी फसवली, म्हणून आपल्या दुसऱ्या मुली फसू नये, आपल्या मुलींमध्येही जनजागृती व्हावी, याच्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. हे आंदोलन आपल्याला आपल्या लेकी बाळा सुखी असाव्या किंवा त्यांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी आपल्याला एकत्र येऊन हे आंदोलन करायचं आहे. म्हणून सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून लोकांची लेक म्हणून असं म्हणू नका. उद्या तुमच्याही घरावर तो प्रसंग घडू शकतो, उद्या तुमच्याही लेकी अशा जाऊ शकता. याच्यासाठी प्रत्येक आईने आणि बापाने, भावाने, बहिणीने सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा आपल्या लेकीसाठी आहे, म्हणून आपण आपल्या बहिणीसाठी आहे, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या आंदोलनाला सपोर्ट करा, ही विनंती. रामकृष्ण.
आमच्या परिसरामध्ये ज्या एका मुलीला पळून नेऊन खऱ्या अर्थानं तिच्यावर जे काही अनेक प्रकारचं या ठिकाणी दडपण आहे, ते दडपण म्हणजे अशा प्रकारचं की ती ज्या धर्माची आहे त्या धर्मामधून दुसऱ्या धर्मामध्ये परिवर्तन करणं किंवा आज ज्या या मुलीला एक इतक्या दहशतीमध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे की तिच्या आईला, वडिलांना, वडील तर नाहीच आहे, परंतु तिच्या परिवाराला सुद्धा या ठिकाणी ती ओळखायला तयार नाही. याच्या हे असं होतं की हे जो प्रकार आहे तो अतिशय घातक प्रकार आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी सर्व पठार भागाच्या वतीनं, घारगाव पंचक्रोशीच्या वतीनं, आंबी खालसा परिसराच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थ शुक्रवारी ठीक 9 वाजता शनेश्वर हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी बसून त्या दिवशी या ठिकाणी आपण मूक मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी सर्व परिसरातील सर्व पेठा असतील, दुकानं असतील, हे सर्व बंद राहणार आहे. आपण हा निषेध या ठिकाणी दिवसभर करणार आहोत. त्यानंतर ठीक 11, 11:30च्या दरम्यान या ठिकाणी सर्व परिसरातील सर्व ग्रामस्थ जमून या ठिकाणी एक सभा होईल आणि त्या सभेमध्ये या ठिकाणी हा जो काही निषेध, जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्या निषेधाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मोठं या ठिकाणी आंदोलन, पुढची जी काही दिशा आहे ती ठरवण्यात येईल.
या आंदोलन.
तू बोलायला पाहिजे होतं का आंबे.